संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा पैसे येणार, रक्कम थेट खात्यात जमा होणार. नेमकी कशाची रक्कम येणार, कोणते पैसे येणार, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शेतकऱ्यांसाठी आलेली सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. मित्रांनो, सद्यस्थितीला पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता लवकरच सरकारला मिळणार परतावा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पंतप्रधान खरीप पीक विमा योजना कंपन्यांकडून राज्य सरकारला तेवीसशे कोटींचा परतावा मिळणार. बनावट पीक विमा अर्ज रद्द केल्यानंतर यात चारशे कोटी रुपयाची बचत झाल्याने कंपन्या फायद्यात. आता शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार जाणून घेऊ. मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयाची एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले असून शेवटचा एक हजार कोटी रुपयाचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे जमा होईल. एकूण विमा हप्त्याकडून विमा हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता शिल्लक राहिलेल्या रकमेतील वीस टक्के रक्कम कंपन्याचा नफा गृहीत धरल्यास कंपन्याकडून राज्य सरकारला सुमारे दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा परतावा मिळणार आहे. हे दोन हजार तीनशे कोटी रुपये पीक विमा योजनेतून राज्य सरकारचा नफा मिळणार आहे. राज्यात दोन हजार चोवीसच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत आठ हजार त्रेसष्ट कोटी छप्पन्न लाख रुपयाचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. मात्र बनावट पीक विमा अर्ज रद्द केल्यानंतर यात चारशे कोटी रुपयाची बचत झाली. त्यानुसार हा विमा हप्ता सात हजार सहाशे कोटी रुपयावर आला. यापैकी राज्य सरकारकडून व केंद्राकडून मिळणाऱ्या अनुदानातून कंपन्यांना सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपये देण्यात आले आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून अजूनही सुमारे एक हजार कोटी रुपयाचा शेवटचा हप्ता कंपन्यांना देण्यात आलेला नाही. आता मित्रांनो, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरच. राज्य सरकारच्या शेवटच्या एक हजार कोटी रुपयाच्या हप्त्यासाठीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे दिला आहे. तीन दिवसात तो मंजूर होईल. त्यानंतर शेतकऱ्यांची उर्वरित नुकसान भरपाई दिली जाईल. विनयकुमार आवटे, संचालक कृषी यांची माहिती. कंपन्यांना वीस टक्के नफा. दरम्यान कंपन्यांशी झालेल्या करारानुसार एकूण विमा हप्त्यामधून नुकसान भरपाई वगळता शिल्लक रकमेच्या वीस टक्के रक्कम कंपन्यांना नफा म्हणून ठेवता येते. यंदाच्या हंगामात तीन हजार आठशे दोन कोटी बेचाळीस लाख रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपये शिल्लक राहतात. त्यामुळे कंपन्यांचा वीस टक्के वगळल्यास उर्वरित दोन हजार तीनशे कोटी रुपये राज्य सरकारला परतावा मिळेल. अशी असेल भरपाई. यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसानीवर शेतकऱ्यांना एकूण तीन हजार आठशे दोन कोटी दोन कोटी बेचाळीस लाख रुपये भरपाई निश्चित करण्यात आली आहे. यात कंपन्याकडून स्थानिक नैसर्गिक आपत्तीतील नुकसानीपोटी दोन हजार पाचशे एकोणसत्तर कोटी सात लाख, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतील झालेल्या नुकसानीपोटी सातशे सात कोटी साठ लाख, काढणी पश्चात नुकसानीपोटी एकोणऐंशी लाख, पीक कापणी प्रयोगावर आधारित सहा कोटी पंचेचाळीस लाख असे शेतकऱ्यांना भरपाई देण्यात.